वसंत पंचमी दिनी पिवळ्या रंगाला महत्त्व का? वसंत पंचमी हा एक हिंदू सण आहे जो माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी येतो. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. देवी सरस्वती ही ज्ञान, विद्या, संगीत आणि कला यांची देवी आहे. वसंत पंचमी आणि पिवळा रंग याचे वैज्ञानिक महत्त्व. वसंत पंचमीच्या दिवशी पिवळा रंग जास्त वापरला जातो. वैज्ञानिकदृष्ट्याही पिवळा रंग खूप महत्त्वाचा मानला जातो. पिवळा रंग हा वसंत पंचमीच्या सणाचे प्रतीक आहे. वसंत ऋतूमध्ये पिवळी फुले सर्वत्र फुललेली दिसतात, त्यामुळे हा रंग वसंत ऋतूशी संबंधित आहे. पिवळा रंग उत्साह, आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. हा रंग नवीन सुरुवात आणि नवीन आशा दर्शवतो. नैराश्य दूर करण्यासाठी पिवळा रंग प्रभावी मानला जातो. पिवळा रंग मनाला सक्रिय ठेवण्यास मदत करतो. पिवळा रंग आत्मविश्वास वाढवतो. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे, म्हणून तो उष्णता ऊर्जेचे प्रतीक आहे. पिवळा रंग सुसंवाद, संतुलन, पूर्णता आणि एकाग्रता देतो. पिवळे कपडे परिधान केल्याने सूर्यकिरणांचा मेंदूवर थेट परिणाम होतो. देवी सरस्वतीला पिवळा रंग खूप आवडतो, त्यामुळे या दिवशी पिवळी वस्त्रे परिधान करणे, पिवळी फुले अर्पण करणे आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. वसंत पंचमी हा सण प्रेम, समृद्धी आणि आनंदाचा संदेश देतो. या दिवशी लोक एकमेकांना पिवळे फुले आणि पिवळी मिठाई देतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. वसंत पंचमीचे महत्त्व. वसंत पंचमी हा सण नवीन सुरुवात आणि नवीन संकल्पांचा प्रतीक आहे. या दिवशी विद्यार्थी आणि शिक्षक देवी सरस्वतीची पूजा करतात आणि देवीकडून आशीर्वाद घेतात. संगीतकार आणि कलाकार त्यांच्या कलेची पूजा करतात आणि देवी सरस्वतीच्या कृपेने आपली कला विकसित करण्याचा प्रयत्न करतात. वसंत पंचमी कशी साजरी करावी? वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावे आणि पिवळी वस्त्रे परिधान करावी. देवी सरस्वतीची मूर्ती स्थापित करावी आणि तिची पूजा करावी. देवी सरस्वतीला पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळ्या वस्त्रांचा नैवेद्य दाखवावा. देवी सरस्वतीच्या मंत्रांचा जप करावा. या दिवशी विद्यार्थी आणि शिक्षक आपली पुस्तके आणि वाद्ये देवी सरस्वती समोर ठेवतात, तिची पूजा करतात. संगीतकार आणि कलाकार आपल्या कलेचे प्रदर्शन करतात. वसंत पंचमी हा सण नवीन सुरुवात आणि नवीन आशेचा संदेश देतो. या दिवशी आपण आपल्या जीवनात ज्ञान, विद्या आणि कलेचे महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि देवी सरस्वतीच्या आशीर्वादाने आपले ध्येय पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.